त्याने सगळं खाल्लेलं आहे. कोणाचं वायर खाल्लं, कोणाचे गांजाचे दोन रुपये बुडिले, कोणाचे ते देशीचे बारा रुपये बुडिले, हो कोणाचे एखाद्याची पाण्याला जर उधार घेतली तर त्याला पन्नास रुपये दिले नाही. हा, म्हणजे असं आता त्या राम- याचे ते प- मातुरीचे एका माणसाचे प- बहीचे मागणीचे दोन रुपये गांजाचे दिलेले नाही. त्या तीन तरवाणीचा एक तो आपला खेरकड आहे त्याचे पन्नास रुपये दिलेले नाही. हो, आता माझ्या लग्नाच्या लग्नाचे आठशे सत्तर दिलेले नाहीत. आ, म्हणजे असे किती काय.
नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. सध्या मी भगवान भक्तीगडावर आहे. या ठिकाणी मंत्री पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा या ठिकाणी थोड्याच वेळात पार पडणार आहे. त्या अगोदर या ठिकाणी बटुळे बाबा या मेळाव्याला आले, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार. बाबा काय सांगाल, मेळावा झाला, पहिली प्रतिक्रिया काय सांगाल? मेळावा झाला, पहिली प्रतिक्रिया काय?
मेळाव्याची प्रतिक्रिया म्हणजे असं आहे की जे भगवान बाबांनी आम्हाला आपल्या सर्व समाजाला भगवान बाबाकडे काही जात भेद नव्हते, सर्व समाजाच्या गोरगरिबाच्या लेकराला शिक्षण हे वाघिणीचं दूध दाखवून दिलं आणि तीच परंपरा मोरा मुंडे साहेबांनी जी चालविली. तर हे आज जी समजा मुंडे साहेबांची जी चाललेली परंपरा आहे तीच परंपरा पंकजाताई धनुभाऊ चालिते आणि त्या चालविण्याकरता ह्यो समाज वार्षिक व सभेला जो प्रत्येक याला दसरा दसरा मेळाव्याला समाज आज लाखोनी समाज येतो महाराष्ट्रातला. आ दुसऱ्या देशात जरी गेलेले काही असले तरी विजयादशमीला सगळे लोक बाहेरल्या देशातले आपल्या महाराष्ट्रातले ह्या कार्यक्रमाकरता येते आणि हीच कार्यक्रमाची जी प्रथा चालू आहे, हे वारसा जी पंकज याचा मुंडे साहेबाचा जो वारसा आहे तर ह्यो पंकजाताईंनी पुढं चाललेला आहे आणि ह्यो जसा चाललेला आहे तसा असंच माझं मत आहे की सर्व समाजाने आयुष्यभर जोपर्यंत आपला हे तोपर्यंत इथं काही जात आणि याला संताला जात नसती, संताला एक एक हे असतं, तसं सगळं सर्व समाजाने समाज धरून सगळ्यांनी प्रत्येक विजयादशमीच्या निमित्ताने साथ द्यावा एवढीच माझी मी जनतेला आवाहन करतो.
जरांगे देखील नारायणगडावर दसरा मेळावा घेत आहेत.
हा नाही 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 कसं असतं ते तुमच्या ध्यानात आहे का?
मनोज जरांगेचा देखील नारायणगडावर.
हे दमानी पाळलेलं कुत्रं आणि परंपरा पाळलेलं कुत्रं, दमानी पाळलेल्या कुत्र्याला काही कळत नसतं नेमकं कवा भोका म्हणून. आता हे अचानक पाळलेलं कुत्रं भोकत असतंय, भोकत नाही, थोडे दिवस भोकत, लय दिवस नसतं भोकत नाही. आता माझ्यापेक्षा तुम्ही सगळे शिकलेले माणसं आहे, हुशार आहे, मी अडाणी माणूस आहे. माझ्या कळण्यात तरी तुम्हाला तुमच्या कळण्यात कधी दसरा मेळावा झालेला आहे का नारायणगड? नाही झाला, आहे की नाही? कधीपासून व्हायला लागला? गेल्या वर्षीपासून. म्हणजे मी पहिला शब्द काय केला की बाबा जे अचानक आणून साखळीला बांधलं कुत्रं, ते काय करीत असतं, त्याला भोकायचं नाही आणलं. हा, तसं आमचं जे परंपरा आहे, आम्हाला माहिती आहे, खरं आमचं आहे, राखण आमचंच आहे आणि भविष्य आमचंच आहे. त्याच्यामुळं हे काही अचानकच नाही, त्याच्यामुळं ही परंपरा पिढ्यागणती चालणारी आहे. भगवान बाबांनी जे वरदान दिलेलं आहे मुंडे साहेबाला, आणि मुंडे साहेबांनी जे जनतेकरता केलेलं आहे, तर हे कधीही शंभर पिढ्या बंद पडू शकत नाही.
बाबा, अं, हिंगोलीमध्ये मिरवणुकीदरम्यान गोपीनाथ मुंडेंचं गाणं लावल्यानंतर वाद निर्माण झाला होता. त्या ठिकाणी दोन गटात हाणामारी देखील झालेली. एवढं वातावरण का तापलं दोन जाती?
नाही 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 आता कसं झालं तुमच्या लक्षात आहे का, त्याला काय वाटतं हमकरोस कायदा. आता हमकरोस कायदा म्हणजे त्याला वाटतं तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, एकत्र मिळत नाहीत आणि यायचं काय खरं आहे, भरकटलेत. आता ती एक जात पैशावली आहे, प्रबळ आहे, त्याच्यामुळं ते थोडंसं दंडामुडपी करायला बघतेत. पण जर का समजा आता उद्या S C S T O B C जर खरंच आक्रमक झाले तर यायला महाराष्ट्र सोडून जावं लागेल. आणि त्याला तर नक्की तुम्हाला सांगतो, जे भोकत आहे कुत्रं का त्याला तर तुम्हाला सांगतो नक्की तुम्हाला याच्यामध्ये जावं लागेल. पुन्हा ते काय मुस्लिम समाजाचं आपलं कोणता देश म्हणते त्याला, मला येत नाही पाहते, पाकिस्तान, पाकिस्तानी ह्यो पाकिस्तानला जायच्या मापातला आहे. कारण यांनी त्या पाकिस्तानमधून येऊन इथं तेच केलं. पाकिस्तानमध्ये जसं समजा बा त्या समाजाने हे केलं तसं इथं पण ह्या महाराष्ट्रात येऊन यांनी पाकिस्तानीच बांधलं, याला पाकिस्तानला जायला लावावं लागेल पुन्हा. हा, त्याच्यामुळे हे ध्यानात नाही आणायचं. सांप्रदायिकमध्ये येत आपण, आपल्याला सांप्रदायिक पुरतंच बोलायचं. आपलं कार्य शेवटपर्यंत शंभर पिढ्या असं चालणार आहे, हे भगवान बाबाचं वर्तन.
बरं, ज्यावेळेस अं, हैदराबाद गेटचा विषय निघाला त्यावेळेस म्हणाले की वंजारी समाजाने जे आहे ते बंजारा समाजाचं आरक्षण खाल्लेलं आहे, मनोज जरांगे म्हणले.
ऐका का, त्यांनी कोणा कोणाचं खाल्लंय त्याला माहिती आहे, तसं आपल्याला काय करणार आहे हो? त्यांनी सगळं खाल्लेलं आहे. कोणाचं वायर खाल्लं, कोणाचे गांजाचे दोन रुपये बुडिले, कोणाचं ते देशीचे बारा रुपये बुडिले, हो कोणाचे एखाद्याची बाण्याला जर उधार घेतली तर त्याला पन्नास रुपये दिले नाही. म्हणजे असं आता त्या याचे ते मातुरीचे एका माणसाचे बईचे मागणीचे दोन रुपये गांजाचे दिलेले नाही. त्या तीन तरवाणीचा एक तो आपला खेरकड आहे त्याचे पन्नास रुपये दिलेले नाही. हो, आता माझ्या लग्नाच्या लग्नाचे आठशे सत्तर दिलेले नाहीत. म्हणजे असे किती काय आहेत. मग त्याच्यामुळे त्याला वाटतं मी जसा चोर तसं जगाला चोर समजतच असतं.
असं असतं ते. जो चोर असतो तो जगाला त्याला काय वाटतं की बुवा नाही नाही हे सगळेच भामटे आहेत. हा मांजर आता तीन तीन बारे त्या गोष्टी हाताळण्यात मजा नसते. ऐका का, माझा एक शब्द आहे, मी दगड फेकला का तर ते पुढं लंगडं झालं पाहिजे, हे धोरण असतंय मोजं. पुन्हा ते लंगडं झालं पुन्हा दगड आणायचं, ते नाही जमत मला. एकदाच लंगडं करायचं, तीन बाऱ्या काय राडा करायचा.
काय तथ्य होतं त्या?
तर ते म्हणजे जे आहे ते आता ते माझ्यापेक्षा अकरा बारा वर्षांनी लहान माणूस आहे, तो काही माझ्यापेक्षा मोठा आहे का? आता तुम्ही समजा माझ्यापेक्षा वयान कमी, तुमच्यापेक्षा मी चार दोन पोस्कळे जास्तच खाल्ले. मला मी बोलतो ते अनुभवाचं बोलतो, मी जे बोलतो ते असं काही बागलातलं काढतो, खिशातलं काढतो, कुठेतरी कलर मारून बोलत नाही. मी माझ्या जीवनात जो अनुभव आलेला आहे ते अनुभवाचं बोलतो मी. समाजाचं जनतेला जे पडतं माझं तर हेच पडतं का की बाबा म्हणजे एक तर अडाणी असून अंगठे बादर असून तो काय करतो की जे अनुभव आहेत माझे अनुभवाचे बोल असते. मी मोगम बोलत नाही, कारण मला मोगमला अभ्यासच नाही माझा, आणि मी बोलूच कशाला मोगम, जे कळालं ते बोलतो मी.
नक्कीच मंडळी, आपण बटुळे बाबांशी संवाद साधलेला आहे. या ठिकाणी बटुळे बाबा देखील आलेले आहेत या दसरा मेळाव्यासाठी. नक्कीच या दसरा मेळाव्यातून पंकजा मुंडे काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागेल.